खानापूर विद्यानगरात गटारी रस्ते समस्या कायम, नागरिक त्रस्त. खानापूर शहराच्या उपनगरातील विद्यानगरात गेल्या कित्येक वर्षापासून गटारी रस्ते अद्याप झाले नाहीत. त्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यात विद्यानगरातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागणार याची भीती सर्वांना भेडसावत आहे. विद्यानगरात गटारी मंजुरीसाठी निधी नाही ही सबब नगरपंचायतीचे चीफ ऑफिसर कायमच सांगत आहे, तर नगरसेवकांचे याकडे लक्षच नाही. गटारी अभावी पावसाळ्यात गटारीचे पाणी रस्त्यावरून वाहत असते, त्यामुळे रस्त्याची दुर्दशा झाली आहे. विद्यानगरात रस्त्याचे डांबरीकरण नाही की सीसी रोड नाही, त्यामुळे रस्त्यावरून ये जा करणं वाहन चालकांना त्रासाचं झालंय. रस्त्याअभावी रिक्षाचालक 60 रुपयाची मागणी. विद्यानगर ते बस स्थानक केवळ अर्धा किलोमीटर अंतर आहे, मात्र विद्यानगरात रस्ता चांगलाच नाही असं सांगून प्रवाशांकडून प्रत्येक वेळेला 60 रुपये भाडं घेतात. त्यामुळे विद्यानगरातील नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो. तालुक्याचे आमदार सुद्धा कधी विद्यानगरात येऊन रस्त्याची समस्या पाहिली नाही, त्यामुळे लोकप्रतिनिधींचे गांभीर्य नागरिकांच्या लक्षात येत आहे. यावरून विकास कुठं आहे याची जाणीव विद्यानगरातील नागरिकांना होताना दिसत आहे.